सामान्य जनतेसाठी त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्यासाठी झाला पाहिजे, म्हणून मी जाणीवपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. सध्या माजी विभागीय आयुक्त म्हणून या राजकीय कार्याला मी सुरुवात केलेली आहे. 100 घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा माझा राजकीय कार्यक्षेत्र असेल आणि यामध्ये माझे अनेक अनुभव आहेत. मी जसं की कालही अचानक एका टीव्हीला मला विचारण्यात आल्यानंतर मी बोललो की तुम्ही राजकारणात वगैरे येत आहे आणि त्याबाबत तुम्ही काय करणार आहात वगैरे वगैरे जे काय प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याचंही उत्तर देताना मी हेच म्हटलं की जेव्हा मी मतदारसंघ सोडला किंवा जेव्हा मी गाव सोडलं आणि आज त्या गावात जात असताना, त्या क्षेत्रात फिरत असताना मला त्या क्षेत्रामध्ये फार काही बदल झालेला पाहायला भेटत नाही. जसे की मी ॲग्रिकल्चरचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी एन्टॉमॉलॉजिस्ट आहे. मला नेमकं माहीत आहे की कुठल्या जमिनीमधले कुठल्या प्रकारची पिकं घेतली पाहिजेत, कुठले क्रॉपिंग पॅटर्न असले पाहिजेत आणि त्यावर जे कमी क्षेत्रामध्ये जास्तीचं पीक कसं काढलं पाहिजे, कसं उत्पादन मिळवलं पाहिजे आणि त्यानंतर मार्केट लिंक्स कशा डेव्हलप केल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना त्यांच्या गावी आश्वासित पद्धतीनं एक मार्केटशी त्यांचं नातं कसं जोडता येऊ शकतं की ज्याबाबत ते नेहमी चिंतेत असतात, की ज्यामध्ये त्यांची खूप अडचण होते. मागे 2 वर्षामध्ये मी बघितलं की सोयाबीनचे भाव पडल्यामुळे, कापसाचे भाव पडल्यामुळे अनेक वेळा ते पिकं साठवून ठेवून त्याला कीड लागते, त्या